अ? आय, दळण आणा की काय बसता व?
हा
काल ठेवलेलं आहे दळण आणा जावा.
मला नाही ना, मी अजून पारूस आहे, अजून आंघोळ बिंघोळ करून जाईन मला.
कोण बघणार नाही, जावा.
आण
खायला कसं लागतंय? सकाळी उठलं की म्हणता झालं का जेवाय? जावा दळण आणा. आता भाकरी करायच्यात मला, जावा.
एकट्या एकट्याच खातोय का? होय का? लागली तुला काय? तू खात नाहीस का?
मी भात खाते, भाकर नाही खात.
मग मी पण भात खातो.
दळण नाही आणायचं का? कोण बी नेईन की लोक दळण.
कशाला ते ना आंघोळ करतो दम नाही होय. आंघोळ केली की आणतो माझी मी जाऊन.
बरं मी आता बसले की मला करायचं स्वयंपाक.
मग जाणं करतो भात बीत
मी केला भात ते
काय असशील का होय मग
बसण्याबद्दल आणून काय होतं द्यायला? नुसतं बसायचं हे आहे. किती आळस करता हो?
माझी चप्पल चप्पल द्या ना मला.
देते की मला गरज आहे.
लय बोल नको.
कुठे टाकलंय चप्पल बी कुठे टाकतात की एका जागेवर ठेवत नाही तर.
उगाच आपलं डोक्याला किरकिर करते. थोडं बसलं माणूस की
थोडं उचलं आहे तर उठायचं बसायचं झालं.
आहे तर
हं, द्या चप्पल.
नीट टाक, आदळू नको चप्पल.
का फुटणार आहे का?
काय सांगतोय?
फुटणार आहे चप्पल?
आदळ लय आदळ येईल का? आदळ बरं धर. आदळ की
जावा, लय लांबू नका, जावा.
ला आदळ ना लांब नाही आदळ धर.
<laughs> ग बसा, जावा.
आदळ बरं आता. हा धर आदळ आदळ नाही नाही धर डबल डबल आदळ आहे टाक टाक बरं धर.
का म्हणजे मार आहे का?
मला काय मग तेवढं तर लय हे वाटतंय.
हा
नीट बोल जा ना जरा. माणसं बिनसं ऐकत असते तर.
जावा लवकर. कोण नाही देत माणसं ऐकू द्या, तसंच पाहिजे.
हा
बसाय काय होतं तुम्हाला? मनानं काम केलं कसं बोलन मी? आ
लय हे शहाणी जा तर बाहेर आणतो माझी गरज.
आणि तुम्हालाच लागते भाकर, मला नाही लागत.
हो गबस गबस की
जावा की मग उठा, आणून द्या लगेच.
मग जायचं की दम नाही का थोडा?
आ येताना कपडे साबण निरमा, हा तेलाची बॉटल आणा.
हो कळचे डोक्याच्या कपडा हा हा हा
हा कपडे साबण निरमा आणि तेलाची बॉटल आणा.
झालं का तेवढंच का?
झालं,
नाही का लागात कसं मग
जावा जावा व.
काय नाही. हा अरे साक्षी धर धर.
आ? आणलं का? एवढा उशीर कसा व?
नाही बसलो होतो मी बात हानी तिकडे गावात. एवढा उशीर कावा लगेच आलं की जाऊन. अरे का लवकर झोकी धर घे जा की लवकर. तू प्याला लय खायचं बाबा.
आणा की आता बसली की.
हा हे धर ते तेलाची बाटली एक आणली तुला खायला थोडा. हा अजून काय सांगितलं का?
कपड्यात साबण, निरमा पुडा,
आणलाय काय ओरड नको.
शेंगदाणे.
शेंगदाणे या काय
आणा मग आता जाऊन,
नाही आता आणला
आणा आता जाऊन.
शेंगदाणे येतच नाही तर
आता भाजी करायची की पालकाची.
मग आत नाही माझ्या ध्यानामध्ये धडबड माझ्या समजा अंग भरलंय पिठानं.
दोनदा सांगितलेलं शेंगदाणे शेंगदाणे आणा म्हणून.
आता ध्यानात नाही राहिलं काय करू? ही आता ही घेतलंय, हीच मला खिशात ठेवायला झालं. माझी पॅन्ट घालायला लागली खाली, ही वरी, ही पुन्हा माझ्या खिशामध्ये. मला काही चलायचं सुद्धा घेऊ तर लागलीच नाही. म्हणलं येईन घेऊ लागेल तर बसलीच लगे इथं लय आहे.
अंकल शेंगदाणे आणा म्हणलं तर
हो शेंगदाणे आणा नंतर कुठे शेंगदाणे आणायचे का?
दुकानावरून कुठले?
आता ही मला मग इथं घेऊन लागली का तरी माझ्या थोडीच नाही ना.
आता जाऊ आणा शेंगदाणे.
जा नाही आणणार माझ्या
गाव भाजी करायची की बिना शेंगदाण्याची कशी लागल हो?
काय नाही बस. आता मला पाणी उतर आंघोळीला पुन्हा आणतो आंघोळ काय. ही आता आणलंय भाकरीला भाकरीला पीठ असून मला लागलं नाही लगे एवढं.
नाही आधी मी मी एक कामात आणते. एवढंच का? अरे चार भाकरी होतात फक्त, पाच करायचे आता.
मग किती लागते आता? त्याने कधी काय घेऊ लागायचं नाही ना काय नाही.
आता आणा ग- जाऊ शेंगदाणे.
मी नाही आणणार, मला आंघोळ करते आधी. उतरले का नाही पाणी?
नाही उतरलं, आणा आधी.
काय का स्वतः करते मला उतरायचे म्हणलं की उतरीत नाही.
आधी शेंगदाणे आणा, मनानं उतरून ठेवते जावा.
मी नाही आणणार, माझी मी उतरून घेतो. जा जा नेक्स्ट टाइम माझी मी
कोणाला तर लावा की मग दुकानला लेकरांना.
कोण जात नाही आता. माझी मी उतरतो, माझी मी करतो, नको उतरून देऊ. उतरायचे म्हणलं म्हणून गेलो दोघा दुकानाला तशीच करते. घेऊ तर लागलीस का दळण? म्हणलं येईन परत आलो घ्या.
रिवाज आहे काय आता?
लय वज आहे जा राहिलो माझी मी करतो आंघोळ.
नाही अंकल.